कपड्यांच्या शोरूम मधून जबरीने कपडे चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार विशाल काटे व पोलीस नाईक प्रशांत मरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या सूचनांनी सापळा रचून मोहम्मद अनवर सय्यद यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील कपड्यांच्या दुकानात चोरी केल्याची माहिती दिली. त्याच्या ताब्यातून 17,700 किमतीचे कपडे जप्त केले. तसेच या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी प्रवीण काळे याचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता तो आम्रपाली झोपडपट्टी, कॅनल रोड, नाशिक परिसरात असल्याची माहिती मिळाल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. वरील दोन्ही आरोपी त्यांना सरकारवाडा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले.
कॅन्टॉबिल या कपड्याच्या शोरूममधून काय दोन अज्ञात चोरट्याने जबरीने तिथं दुकानदाराला धाक दाखवून 17,000 रुपयाचे कपडे चोरी केले होते. त्यावरून जबरी चोरीचा गुन्हा सरकारवाडा पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. त्यामध्ये काल गुन्हे शाखा युनिट 1चे विशाल काटे आणि प्रदीप मरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून वरील कपडे जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांना पुढील तपासासाठी सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यांची नावे अशी आहेत: मोहम्मद अनवर सय्यद, राहणार नानावली, आणि दुसरा प्रवीण लिंबाजी काळे, हा आम्रपाली झोपडपट्टीमध्ये राहतो. ह्या दोघांनाही काल अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे.
सर, हे कपडे कशासाठी चोरले होते? मौज मजा करण्यासाठी किंवा विकण्यासाठी?
येस, नाही नाही, मौज मजा करण्यासाठी त्यांनी चोरी केली होती.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, धनंजय शिंदे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे, राम बर्डे, समाधान पवार आदींनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.